स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क राज्य स्वराज्य नाशिक रोड युनिटच्या गुन्हे शाखेनं गेल्या एका वर्षापासून दरोड्याच्या गुन्ह्यात फरार असलेल्या एका कुख्यात गुन्हेगाराला देवळाली गावातील सुंदरनगर परिसरातून मोठ्या शिताफीनं अटक केली आहे गुरुवारी अकरा डिसेंबरला सायंकाळी साडेसात वाजता उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका दरोड्याच्या गुन्ह्यात गेल्या एका वर्षापासून पायकराव टोळीचा सदस्य फरारी होता आरोपी रोहित उर्फ भुऱ्या लोंढे याचा शोध सुरू होता नाशिक रोड गुन्हे शाखेच्या युनिटमधील पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि संजय पोटिंदे यांना माहिती मिळाली की आरोपी रोहित उर्फ भुऱ्या सुरेश लोंढे हा सुंदरनगर परिसरात आहे अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वालदेवी नदी आणि सुंदरनगर परिसरात सापळा रचण्यात आला लोंढे मोटरसायकलवरून येत असताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांनी त्याला ओळखलं आणि त्वरित ताब्यात घेतला पुढील कारवाईसाठी त्याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आला नाशिक रोड गुन्हे शाखा युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुडे पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई सहायक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप पोलीस हवलदार अविनाश देवरे नितीन फुलमाळी दत्तात्रय चकोर मंगेश जगझाप आणि संजय पोटिंदे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही उल्लेखनीय कामगिरी पार पाडली स्वाती शेलार स्वराज्य न्यूज मराठी नाशिक